रामकृष्ण हरी मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव सरस्वती कोळेकर आहे. माझ्या यूट्यूब चॅनलवर जाऊन लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशी फुलांची पण झाडं आहेत. गवारची झाडं बांधायची आहेत. हे सगळं आमच्या आईने केले. चवळी लावल्या, घेवडा आहे, गवारी आहे, भेंडी आहे, माटाची भाजी आहे. आईना आमच्या खूप आवड आहे. इकडं असे चवळ्या शेंगा आहेत, इकडं घेवड्याच्या आहेत, असे शेंगा लागल्यात, असे शेंगा लागल्यात.
झाडं तोडून घे.
झाडं तोडून
हम्म. हम्म.
मगाशीच बोलायचं नाही सर, काय बोलायचं ती येड्यावानी आता बोलायला लागलाय. हे बघा, असं काट्या लावून रोपं बांधायचे चालले. सगळी रोपं वाऱ्यानं पडलेत काल. बिना औषधाचा आमचा भाजीपाला आहे. काय तर म्हणायचंच नाही हो.
हा, बांध की.
तुम्ही ते कट करा ना, परत लावा.
केली, चालू कर, बंद चालू कर. हा, लूज वर शेंड्याला बांध की, शेंड्याला. हा.
इथं.
हा. हा, सरगाड बांधायची. हा, पुढचं झाड घ्या बांध. ते पुढच्या त्या पिवरी झाडापाशी बांध की तिथं. हा, बांध ती. उभा करा. हां, ते उपटून तिथं. हा, घे की काढून घे तिथून.
चुकीचं लावलं.
हा हा, लाव तिथं. हा, उभा कर. हा, येतेत परत गावाला थोडा आहे ना.
बांधायला पाहिजे ना.
हा. तिथे एक आहे, ती एक आहे बांध पलीकडे. हा, तिथं.
भाजी चांगली आली नाही?
होय.
त्याला फुलं यायच्या आधी काढायला पाहिजे.
हम्म. पुढे तिथे काय, ते एक मोठं झाड आहे.
संपलं ते बघा
संपलं.
करा. कटक कटक कटक.
हम्म, हम्म.